निर्णय घेतला. एक मोठा वटवृक्ष आहे, त्या वृक्षाखाली तिघेजण बसले, राम लक्ष्मण सीता. प्रभूला तहान लागल्याचा उल्लेख आहे. सीतामाई म्हणाली, आज मी सेवा करते. पानाचा द्रोण, सीतामाई नदी पात्रात उतरल्या. पात्र कोरडं पडलेलं होतं, ठिकठिकाणी डबके साचले होते सावकार, पण ते पिण्यायोग्य पाणी नव्हतं. ते पाणी पिण्यायोग्य मिळवणं ही गुराखी लोकांची कला आहे. ते खड्डा करायचा, तो झरा लागतो, मग थापटायचा, पाणी फेकायचं गडोळी, पुन्हा थापटायचा, पुन्हा फेकायचं, पुन्हा थापटायचा, पुन्हा फेकायचं, आणि मग कालांतराने पाणी स्वच्छ मिळतं. तुम्ही महाराज इकडे येऊन जाऊ, ते बरं वाटत नाही, म्हणजे तिघच आहे ना, चौघं बरे दिसते. या इकडे, तिघच आहे ना रे. ए ते या आता, आता उठायचं नाही चार वाजेपर्यंत. चित्र डोळा पुढे आणा. सीतामाईनं खड्डा केला, बरोबर गुरुजी. नदी पात्र कोरडं आहे, गडूळ आहे पाणी, शेजारी खड्डा केला, थापटला, फेकलं पाणी, थापटला, फेकलं पाणी, थापटला, बराच वेळ, पण खड्ड्यात हाके पाटील पाणी निर्मळ येत नाही. हा हा बारकावा लक्षात घ्या. एवढ्यात एक म्हातारी बिल्लीन, डोक्यावर लाकडाची मोळी, म्हातारी होती, आली. जगाच सौंदर्य आज नदी पात्रात आहे. कोण? जानकी माता. जन्मात बघितलं नाही असं. तिनं मोळी उभी केली, त्यांची पद्धत आहे, एका हातानं मोळी धरली, एक हात कमरेवर ठेवला त्या बुढीनं, बुढी म्हणजे म्हातारीनं, आणि विचारलं, कौन हो बेटी? मिथिलापति जनक जी का नाम सुना है क्या माँ? हाँ, तो जनक जी की मैं लाड़की बेटी जानकी, मेरे ससुर महाराज दशरथ जी, बहुत सुख था मेरे जिंदगी में माँ, लेकिन दैवम अन्यत्र चिंतयत, वनवास आना पड़ा माँ. मेरे पतिदेव प्यासे हैं, आधा घंटा हुआ, एक खड्डा निर्मल जल नहीं दे रहा. एकदम तिच्या हातातून मोळी सुटली.
अरे बेटी, मैंने आपको पहचाना है, तू जनक की मानी हुई बेटी है, असली बेटी धरा की. तू पृथ्वीची मुलगी आहेस आणि तुला हा खड्डा पाणी जन्मभर निर्मळ देणार नाही. त्या म्हातारीचं उत्तर. कारण तू पृथ्वीची मुलगी आहे, आता खड्डा केला तो पृथ्वीचा मुलगा आहे, खड्ड्याचं तुझं बहीण भावाचं नातं आहे. त्या खड्ड्याला वाटतं, सीते माझ्या बहिणीला लवकर पाणी दिलं निर्मळ तर माझी ताई काही माझ्या तोंडाहून हात फिरवणार नाही पुन्हा, हिनं जन्मभर तोंडाहून हातच फिरवत राहावा असं त्या खड्ड्याला वाटतं सीते, म्हणून तो निर्मळ पाणी देणार नाही. हे बारकावे लक्षात घ्या. मग तिनं पाणी काढून दिलं. पाणी घेऊन सीतामाई आल्या. तोपर्यंत बरेच भिल्ला आणि भिल्लणी, त्यातल्या काही भिल्लिनी दुसऱ्या वटवृक्षाखाली बसल्या. त्यांनी विचार केला, ही जर माऊली या झाडाखाली आली तर आपण काही वैयक्तिक चर्चा करू. आता सीतामाय तो जगाची माय आहे, मनोभाव ओळखला आणि त्या झाडाखाली जाऊन बसले. आपोआप दोन पार्ट्या झाल्या गुरुजी. जेवढे भिल्ल पुरुष राम लक्ष्मणा पुढे आणि जेवढ्या भिल्लिनी सीतेच्या पुढे. सीतामाईला वाटलं यांना काहीतरी विचारायचं आहे आणि जर पतिव्रता बाबतीत विचारलं तर मी अर्धा तास तरी पतिव्रतेवर प्रवचन करीन. पूछो माँ, हम सब नारी जाति एक है, संकोच मत करो, पूछो जो कुछ पूछना है. ती पुढे सरकली. सीतामाई तयार आहे, आता प्रवचन करणार मी पतिव्रतेवर. माँ पूछो. बेटी, वो दो दो पुरुष है, हाँ, वो आपके कौन लगते हैं? पार प्रवचन ढिलं पडलं. सीतामाईला वाटलं, मला वाटत होतं काही पतिव्रतेच्या बाबतीत विचारतील, सरळ विचारते ब्रह्माचा परिचय. आणि बरोबर आहे, त्या भिल्लिनींना हे सांगायचं आहे, माते आम्ही अशिक्षित आहोत, प्रवचन ऐकण्याच्या लायकीच्या नाही, आणि प्रवचन करून ब्रह्मच पटवून द्यायचं आहे तुम्हाला, मग सरळ सांगा ना ते कोण आहे. कारण भक्ती आहे सीता, राम आहे ब्रह्म. भिल्लिनीचा प्रश्न आहे, प्रवचन करण्यात वेळ घालवण्यापेक्षा डायरेक्ट ब्रह्माचाच परिचय करून देणार. यो कोण आहे? आता पहा, भिल्लिनी पुढे बसलेल्या आहे. सीतामाईनं सुरुवात केली. वो जो खड़े है ना गौर वर्ण वाले, हम्म, मेरे लघु देवर लखनलाल नाम है, बहुत सेवा करते हैं. अच्छा, वो गौर वर्ण वाले तुम्हारे देवर है, तो श्याम वर्ण वाले बैठे हुए कौन है? आता पहा गुरुजी, सीतामाईनं खाली मान घातली सावकार, पुढे सगळ्या बिल्लीने आहे, परिचय करून देणारी जगाची माय आहे. खाली मान घातली, साडीचा पदर पुढे केला आणि जमिनीकडे पाहून उच्चार केला, ओ मेरे परम सौभाग्य है. नाव घेतलं नाही. हाके पाटील, मर्यादा पुरुषोत्तमाची पत्नी आहे म्हणून मर्यादेचं उल्लंघन नाही. एवढंच म्हटलं, मेरे परम सौभाग्य है. थोडस डोकं चालवा. हा परिचयाचा कार्यक्रम सोळा डिसेंबर दोन हजार तेवीसचा असता एवढा वाकून परिचय झाला असता का खाली मान घालून? इकडचे चांगले आहे लोक. मी नागपूरची एक गोष्ट सांगतोय. लग्न झालं, दोघंही नोकरीला आहे, वैशाख महिना, दुपारचे दोन वाजले, हिच्या मैत्रिणीकडे लग्न आहे, दोन सुटकेस याच्याच हातात दिल्या, सत्तेचाळीसचं टेम्परेचर, नागपूरची गोष्ट, दोन सुटकेस दिल्या, हे सफारी घातलेलं, शबनम त्याच्याच गळ्यात लटकून दिली पुन्हा, छोटीशी मनी बॅग घेऊन मॅडम पुढे आणि हे रेल्वे स्टेशनवरच्या हमालासारखं मागे, दोन सुटकेस घेऊन, येत चला येत चला, हे गामान, हा येतो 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 म्हणतो या बैल येतो. इतक्यात ती म्हणली, अहो लग्नाला अजून वेळ आहे आणि त्याच्या आधी माझ्या मैत्रिणीचं क्वार्टर आहे, जर भेटलं तिच्यासोबत चालेल चालेल चालेल, सुटकेसवालं म्हणलं. घामानं भिजून गेलं. दुपारचे तीन वाजले गुरुजी. चालता चालता तिच्या मैत्रिणीचं क्वार्टर लागलं. काही विचार केला नाही, कशाला लेकरं घेऊन पुढे येतात, तिकडेच बसत जाणार. एकदा शिस्त मात लावली की पुन्हा तसंच होते. पहा, एक दोन, ते आता थांबणार आहे का मला सांगा? दोन तास असंच होत. एवढी जागा तिकडे आहे, मागे यायचं, मागच बसायला पाहिजे. किती आनंद चालला होता आपला. किती म्हटलं तरी तीन तास बसतील का लेकरं? खरं सांगा. आता जा म्हणण्यापेक्षा आणायचंच नाही ना.
हे पहा, किती मोठं असेल आता जागा मागे आहे, मागे बसा. जो पहिला आलेला आहे तो व्ही आय पी. कथा रंगात आलेली आहे आणि एकदा कथेचा प्रसंग तुटल्यावर काय व्यथा होतात वक्त्याला हे वक्ता झाल्यावर कळतं. असं वाटते आत्महत्या केलेली बरी. एवढा प्रसंग उभा करतोय आपण ताकदीनं, पार ढासळून जातो. म्हणून अजून माझा दोन दिवस त्रास आहे, मग तुमचंच राज्य आहे, काय करायचं ते करा. अरे काय बटन दाबून दाखवता येते का चित्र गुरुजी? शब्दानं उभं करायचं असतं. स्वयंसेवक पुढे येऊ देऊ नका कोणाला, आता तिकडेच बसू द्या, खूप जागा आहे. क्वार्टर मैत्रिणीचं आलं, आत गेली. आता लग्न होऊन दोनच महिने झाले होते. हिची मैत्रीण होती, याचा परिचय नाही. हे बाहेर उभं राहिलं सुटकेसवालं. मैत्रीण घरात असल्यामुळे दोघीच्या एवढ्या गप्पा रंगल्या, एवढ्या गप्पा रंगल्या, पंधरा मिनिट. आणि हे सारखं बघत होता, आता येईल मॅडम, आता येईल मॅडम, आता येईल मॅडम. घर मालकीन मैत्रिणीचं लक्ष गेलं, हिचं नाही, घर मालकीच. अहो पागलच आहे तू, किती वेळचं उन्हात उभा केलं बिचार, त्याचं काय आहे ते देऊन टाकणं, सामानात घे. मग हिची ट्यूबलाईट पेटली. तुला काय वाटलं, स्टेशनहून आणलं काय हमाल? मग थांब, परिचय करून देते. मिस्टर रमेश कम here. आला mister. This is my mister. सुबह सुबह बहुत अच्छा चाय बनाते, बीड टी. चाचा परिचय. अरे आमच्या जीवनातल्या प्रश्नाची उत्तर म्हणजे रामायण आहे. मी का सांगितलंय, दिल्लीने पुढे बसल्या तरी मालकाचा परिचय करून देताना खाली मान घालून, ओ मेरे परम सौभाग्य है. तिथून पुढे निघाले, वाल्मिकीच्या आश्रमात आले. वाल्मिकीनी वाल्मिकी म्हणा आनंद भारी, बसायला दिलं, पूजा केली, कंदमूल फळे खायला आणि विचारलं किस कारण आहे राघव? चार बातों के लिए. कौन सी चार बातें? माता का हित, पिता का वचन, भरत को शासन, आप जैसे संतों का दर्शन. चौदह साल रुकना है बाबा, कोई ठिकाना बताओ.
तेव्हा वाल्मिकी म्हणाले, रामा इथून पुढे गेला म्हणजे चित्रकूट नावाचा एक पर्वत आहे, त्या पर्वताच्या पायथ्याला वाहणारी मंदाकिनी नावाची नदी, त्या नदीच्या तटाला दोन आपण पर्णकुट्या तयार करा आणि तिथे आपण वास्तव्य करा. म्हणून वाल्मिकीजीला नमस्कार करून राम लक्ष्मण सीता चित्रकूटाच्या पायथ्याला वाहणारी मंदाकिनी नावाची नदी, त्या नदीच्या तटाला दोन पर्णकुट्या तयार झाल्या, एक सीता रामासाठी एक लक्ष्मणासाठी. वृक्षारोपण झालं. प्रभू चित्रकूटावर आल्याचं कळालं, सगळे येऊ लागले प्रभूच्या भेटीला, काही देवता, काही ऋषी मुनी, तर काही भिल्ल. प्रभूचा तिघासोबत तीन प्रकारचा व्यवहार आहे गीते गुरुजी. जर देवता आले तर दुरून वंदन करतात, ऋषी आल्यावर लोटांगण, पण भिल्ल आले की आलिंगन. हा, हे मजा पहा. देवता स्वार्थी आहे म्हणून दुरून वंदन. तुला माहिती आहे रावण मारायचा आहे तोपर्यंत यांची वशिलेबाजी चालणार आहे. एकदा रावण मेला तर यातला एकही देव माझं अभिनंदन करायला येणार नाही, म्हणून त्यांना दुरून वंदन. ऋषी पूजनीय असल्यामुळे त्यांना लोटांगण. पण भिल्ल शुद्ध अंतकरणाचे आहे. आठ आठ दिवस आंघोळा नाही, नुसते लंगोट्या, अंगाची दुर्गंधी. पण एखादं फळ जर गोड वाटलं, अर्ध खायचे आणि अर्ध घेऊन यायचे. प्रभुजी जिंदगी बीत गई फल खाते खाते, लेकिन इतना मीठा फल कभी देखा नहीं जी. मैं आधा मैंने खाया, आधा आपके लिए लाया. न म्हणे उच्चिष्ट अथवा थोडे, तुका म्हणे भक्ती पुढे. म्हणून भिल्ल शुद्ध अंतकरणाचे, म्हणून आलिंगन, देवतांना वंदन, ऋषीला लोटांगण. एक दिवसचा प्रसंग आहे. लक्ष्मणजी कंदमुळे आणायला गेले. सीता आणि राम आश्रमापुढे बसलेले एक विशाल वटवृक्ष, त्या वटवृक्षाला वेल बिलगलेली आहे. वृक्ष आणि वेलीवरून संवाद चाललाय सीतारामाचा. प्रभूजी केवढी भाग्याची वेल, जिला आधाराला एवढा वृक्ष जीवनात मिळाला. नाही सीते, वृक्षच नशीबवान आहे ज्याला आयुष्यात अशी वेल मिळाली. नाही, वेलच भाग्याची आहे, वृक्ष भाग्याचा. वेल भाग्याची, वृक्ष भाग्याचा. वेल भाग्याची, वृक्ष भाग्याचा. एवढ्यात लक्ष्मणजी आले. लक्ष्मणा, अरे तुझी वहिनी म्हणती वेल भाग्याची आहे, मी म्हणतो वृक्ष भाग्याचा आहे. तू सांग बरं कोण भाग्याचा आहे? हमें क्यों धर्म संकट में डाल रहे हो भैया? भाभी को आएगा गुस्सा, नहीं तो भैया होगा नाराज. नाही, तू सही निर्णय देना, कोण भाग्यशाली? आधी तुम्ही सांगा. सीतामाई म्हणल्या वेल भाग्याची आहे, जिला आधाराला एवढा वृक्ष मिळाला. नाही लक्ष्मणा, वृक्षच भाग्याचा आहे, ज्याला आयुष्यात अशी वेल मिळाली, बरं हे जाऊ दे, आमचं एक वाजल्यापासून चाललंय, तू सांग कोण भाग्याचा आहे. मी सांगू दादा, वृक्षही भाग्याचा नाही आणि वेलही भाग्याची नाही. अरे तू तिसरंच काढलं, मी आधीच सांगितलं. हे बघ, वृक्षही भाग्याचा नाही दादा, वेलही भाग्याची नाही. वृक्ष आणि वेलीच्या सावलीमध्ये विश्रांती घेणारा हा प्रवासी लक्ष्मण खरा भाग्याचा. हे एकमेकाला प्राणापलीकडे सांभाळण्याचा तिघाचाही प्रयत्न आहे. आता तुलसीदासजी कथा बदल करतात. ते वापस केलेले पाच, चार शिष्य आणि गुहक. शिष्य थांबले भारद्वाजजीच्या आश्रमामध्ये. गुहक पुढे निघाला. गुहक आणि केवट यातला फरक लक्षात घ्या. तो नाव चालवतो तो नावाडी केवट, पण शृंगवेरपूरचा राजा.